दिवस एकनाथ शिंदेसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. फक्त आपल्या 13 खासदारांना तिकीट मिळवून देणं इतकंच नाही, तर आपली सेना जर मजबूत ठेवायची असेल तर जे आपल्या सोबत 13 खासदार आले त्या सर्वांना तिकीट मिळालंच पाहिजे. हा शिंदेसाठी अत्यंत मोठा चॅलेंज असणार आहे. अन्यथा काय होऊ शकतं याची संपूर्ण कल्पना शिंदेंना सुद्धा आहे. नेमकं काय प्रकरण होऊ शकतं या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. आज म्हणजेच 11 तारखेला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांच्यासह दोन्हीही उपमुख्यमंत्री दिल्लीला अमित शहांकडे म्हणजे भाजपच्या हाय कमांडकडे गेले आहेत. तर एकीकडे संघाकडून भाजपला सांगण्यात येत आहे की 35 जागांची आपण तयारी करा. अशा वेळेला भाजपकडून दोन्ही आपल्या मित्र पक्षांना ज्या पद्धतीने दाबण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे त्यामुळे मात्र एकनाथ शिंदेची मोठी कोंडी होण्याची शक्यता आहे. कारण ज्या भाजपच्या विश्वासावर एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेच्या सेनेतील 40 आमदार व 13 खासदारांना आपल्या सोबत घेऊन ही लढाई जिंकली आहे. आज त्या 40 आमदारांपैकी जे 13 खासदार आहेत त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे आणि त्यांच्या अस्तित्वाला जर धोका लागणार असेल तर शिंदेची सेना कितपत सुरक्षित राहू शकते हा प्रश्न शिंदेसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्यावेळेला उद्धव ठाकरेंची सेना आणि भाजप 2019ला एकत्र लढले होते त्यावेळेला उद्धव ठाकरेंच्या सेनेने बऱ्याच सीट जास्त घेतल्या होत्या. त्या मानाने आता एकनाथ शिंदेकडे फक्त 13 खासदार आहेत. खरं तर एकनाथ शिंदेच्या सेनेला 13 पैकी आणखीन 2 जागा खरं तर वाढवून मिळायला पाहिजे होत्या, ज्या इतर जे आपल्या सोबत कार्यकर्ते आहेत त्यांना सुद्धा संधी मिळाली पाहिजे होती. मात्र भाजपने अशा पद्धतीने डाव टाकला आहे की 13 पेक्षा जास्त तर सोडा, मात्र तुम्हाला 13ही मिळणार नाही. हे जे दबाव तंत्र त्यांनी टाकले आहे त्यामुळे शिंदे गटाकडून 13 पेक्षा जास्त मागणी होण्याची शक्यताच भाजपने अगोदरच थांबवून टाकली. त्यामुळे आता शिंदे आपल्या 13 जागा वाचवण्यासाठी धडपड करत आहेत. खरं तर भाजपकडून त्या 13 जागा सुद्धा देण्यात येतील की नाही या क्षणाला सांगता येत नाही. मात्र जर 13 जागा जर शिंदे मिळवू शकले नाही तर मात्र त्यांच्यासाठी अत्यंत कठीण परिस्थिती निर्माण होऊ शकते. पुढे विधानसभेला 6 महिने शिल्लक आहेत, तोपर्यंत आपले शिलेदार टिकवणं शिंदेसाठी हे अत्यंत चॅलेंजिंग असू शकतं. आणि तीच भीती कुठेतरी एकनाथ शिंदेंच्या शिलेदारांमध्ये निर्माण झाली आहेत. आणि त्यामुळेच उद्धव ठाकरेंनी धाराशिवमध्ये जी सभा घेतली होती तिथे पुन्हा आई तुळजाभवानीची शपथ घेऊन त्यांनी सांगितलं होतं की अमित शहांकडे अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपदाची बोलणी झाली होती आणि त्याला संजय शिरसाट जे मुख्यमंत्र्यांचे अत्यंत जवळचे समजले जातात त्यांनी दुजोरा दिला आहे की हो, अशी बोलणी झाली होती, मात्र उद्धव ठाकरे साहेब भाजपसोबत यायला तयार नव्हते असा सावध पवित्रा घेऊन अशी शब्दरचना वापरून त्यांनी शिंदे गटाकडेही आपली जी जागा आहे, जे स्थान आहे ते कुठेही कमी होऊ नये याची त्यांनी काळजी घेतली. तर उद्धव ठाकरेंच्या मनातही आपल्याबद्दल कुठेतरी एक भावनिक जागा तयार करण्याचा त्यांनी यातून प्रयत्न केला आहे. यावरून ज्यावेळेला शिंदे साहेबांच्या अत्यंत जवळचा आमदार अशा पद्धतीचे वाक्य वाचू शकतो, यावरून एक स्पष्ट संकेत जातो की जर उद्या शिंदे साहेबांकडे जर काही अडचण व्हायला लागली, भाजपने जर जास्त दबाव वाढवला, ज्या पद्धतीने आता 13 खासदार आहेत, 13 जणांना जर तिकीट मिळू शकली नाही तर शिंदेंची ताकद येणाऱ्या काळामध्ये वाढण्याऐवजी कमी होणार आहे. कारण 13 सीट जरी शिंदेंना मिळण्याची शक्यता कमी आहे, मात्र शिंदेंनी कोणत्याही परिस्थितीत ते खेचून जरी आणले, त्यातील एक दोन उमेदवार जर या निवडणुकीत पराभूत झाले तर शिंदेंची ताकद वाढण्याच्या ऐवजी खचणार आहे. यात खरं फायदा होणार आहे तो अजितदादा गटाचा, कारण अजितदादाचा एकच खासदार खरं म्हटलं तर यावेळेला अजितदादांसोबत आलेला आहे. त्यामुळे शिवसेनेच्या ज्या उर्वरित जागा आहेत त्या अजितदादाच्या गटाला मिळू शकतात. त्यामुळे अजितदादाची ताकद कोणत्याही परिस्थितीमध्ये इथे वाढताना दिसत आहेत. त्याच वेळेला राजसाहेबांनी नाशिकच्या मेळाव्यामध्ये शब्द टाकला होता की राष्ट्रवादीची ही झुंड आतून एकच आहेत, त्यामुळे शरद पवार गटाकडून जितक्या जागा येतील आणि अजितदादा जिंकतील, त्यामुळे यांच्या जर जागा खरोखर वाढल्या तर उद्या भाजपसाठीही एक डोकेदुखी होऊ शकते का, आणि हे भाजपच्या सुद्धा लक्षात आले आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या सुटणाऱ्या अधिकच्या जागा हे भाजप आपल्या स्वतःकडेच ठेवणार आहेत आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये या दोन्ही मित्र पक्षांची ताकद वाढू नये याची मात्र भाजप पुरेपूर काळजी घेताना दिसत आहे. त्यामुळे अमित शहांसमोर एकनाथ शिंदे आपलं मत कशा पद्धतीने ठाम मांडता आणि कमीत कमी आपले 13 शिलेदार जे हक्काचे निवडून आलेले आहेत, आपल्या विश्वासावर सोबत आले, त्यांच्या तरी जागा टिकवण्यात मुख्यमंत्र्यांना यश येणार का? आणि अजितदादा जरी एकच खासदार सोबत घेऊन आले तरी आपली ताकद कितपत वाढवण्यात ते यशस्वी ठरू शकतात, यावर आता संपूर्ण गणित महाराष्ट्रातलं इतर ह्या पक्षांच्या वाढीचं येणाऱ्या विधानसभेचं ठरलेलं आहे. त्यामुळे भाजप या दोघांनाही दाबून आपलं मिशन 35 कितपत यशस्वी करतं आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजप 32 जागांच्या खाली जाणार नाहीत याची काळजी नक्कीच भाजप घेणार आहे. कारण येणाऱ्या काळामध्ये जर काही अडचण निर्माण झाली तर आपली स्वतःचीच ताकद इतकी असावी की आपण स्वबळावर या लोकसभेला निवडून आलो पाहिजे. हे मिशन मात्र भाजपने यशस्वी करण्याचं यातून ठरवलेलं आहे. त्यामुळे दिल्लीवरून परतताना एकनाथ शिंदे साहेब आपल्या शिलेदारांसाठी तिकीट नक्की घेऊन येणार का, की शिलेदारांना पुन्हा एकदा उद्धव ठाकरेच्या गटामध्ये जाण्याची नामुष्की ओढवणार, हे पुढील 2 दिवसातच चित्र स्पष्ट होणार आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं, आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका व अजूनही Aadhar Newsला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.